श्री मार्कंडेय संकुल येथे पद्मशाली युवा शक्ती संचलित पद्मशाली महिला शक्ती आयोजित पद्मउद्योजक शॉपिंग महोत्सव 2024चे उद्घाटन आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी व्यासपीठावर माजी नगरसेवक मनोज दुलम, माजी नगरसेवक धनंजय जाधव, स्वामी समर्थ प्रतिष्ठानचे अध्यक्ष संदीप दातरंगे, पद्मशाली विद्या प्रसारक मंडळाचे शरद क्यादर, माजी नगरसेवक श्रीकांत छिंदम, सविता कोटा, मार्कंडेय नागरी सहकारी पतसंस्थेचे चेअरमन नारायण कोडम, राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त शिक्षक नारायण मंगलारम, क्रांती असंघटित कामगार संघटनेच्या अनिता कोंडा आदी उपस्थित होते. कष्टकरी विड्या वळणाचे काम करणारा समाज अशी ओळख असणाऱ्या समाजातील काही माता भगिनी आणि युवक मित्रांच्या पुढाकारातून गेल्या 3 वर्षांपासून सुरू असलेल्या या शॉपिंग महोत्सवातून समाजातील महिला नवउद्योजकांमध्ये नवचैतन्याचे वातावरण आहे, असे यावेळी बोलताना आमदार जगताप म्हणाले. तसेच समाजाच्या कुठल्याही कामासाठी आपण कायम उपलब्ध आहोत, असे आश्वासनही त्यांनी यावेळी दिले. पद्मउद्योजक परिवाराचे हे चौथे पर्व आहे. पहिल्या 3 पर्वाला नगरकरांच्या मिळालेल्या अभूतपूर्व प्रतिसादानंतर वर्षभर विविध माध्यमातून सक्रिय असणाऱ्या पद्मशाली युवा शक्ती आणि पद्मशाली महिला शक्तीच्या वतीने या चौथ्या पर्वाचे आयोजन केले गेले आहे, असे प्रास्ताविकात माजी नगरसेविका सुरेखा विद्ये यांनी सांगितले. चित्रकला, रील मेकिंग आणि नृत्य स्पर्धा, लकी ड्रॉ असा 4 दिवसांचा भरगच्च कार्यक्रम आहे. समस्त नगरकरांनी शॉपिंग महोत्सवाला सहकुटुंब भेट देऊन खरेदीबरोबर पेटपूजेचाही आस्वाद घ्यावा, असेही विद्ये यांनी यावेळी आवाहन केले. हा शॉपिंग महोत्सव 23 ते 26 मे असा असणार आहे.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.